आकाशवाणी, मंजुषा गायधनी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत फिजी द्विपक्षीय संबंध दृढ करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज फिजीचे पंतप्रधान सितिवेनी राबुका यांना भेटणार. गगनयान मोहीम ही आत्मनिर्भर भारतासाठी नवा अध्याय, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचे गौरवोद्गार. या मोहिमेसाठी महत्वाच्या पॅराशूट आधारित डिसिलरेशन यंत्रणेची यशस्वी चाचणी. युवा जागतिक अजिंक्यपद तिरंदाजी स्पर्धेत शर्वरी शेंडेला सुवर्णपदक आणि हिमाचल प्रदेशात पावसामुळे जनजीवन विस्कळीत. पुढील काही दिवस वायव्येसह उत्तर भारतात मुसळधार पावसाचा इशारा. आता सविस्तर बातम्या. भारत फिजी दरम्यानचे द्विपक्षीय संबंध दृढ करण्याच्या उद्देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत फिजीचे पंतप्रधान सितिवेनी राबुका यांच्याशी चर्चा करणार आहेत. राबुका यांचं काल 3 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आगमन झालं. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सुलुएती राबुका तसंच वरिष्ठ शिष्टमंडळ आहे. केंद्रीय मंत्री JP Nadda यांनी काल संध्याकाळी त्यांची भेट घेतली. या दौऱ्यादरम्यान ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही भेट घेतील, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाने एका निवेदनात दिली आहे. सर्व क्षेत्रांमध्ये द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करण्यासाठी विविध विषयांवर यावेळी चर्चा होण्याची अपेक्षा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर आहेत. यावेळी शहरी विकास, ऊर्जा, रस्ते आणि रेल्वे या क्षेत्रातील विविध 5400 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी अहमदाबादमधील खोडलधाम मैदानावर त्यांच्या हस्ते आज होणार आहे. यामध्ये 65 किलोमीटर लांबीच्या मेहसाना पालनपूर रेल्वे मार्गाचं दुपदरीकरण, कलोल काडी काटोसन रोड आणि बेचराजी रानूज रेल्वे मार्गाचं गेज रूपांतरण आदी प्रकल्पांचा समावेश आहे. तसंच काटोसन रोड आणि साबरमती दरम्यान एका प्रवासी रेल्वेलाही ते हिरवा झेंडा दाखवतील आणि बेचराजी इथून मालवाहू रेल्वे सेवेचा शुभारंभ करतील. या व्यतिरिक्त पंतप्रधान विरमगाम खुदाद रामपुरा रस्त्याच्या रुंदीकरणाचं उद्घाटन करतील आणि अहमदाबाद मेहसाना पालनपूर मार्गावर 6 पदरी भूमिगत मार्गाची पायाभरणी करतील. हंसलपूर इथं हायब्रिड बॅटरीज इलेक्ट्रोड्सच्या स्थानिक उत्पादनांचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. या बॅटरीज 100 देशांमध्ये निर्यात होणार आहेत. भारत आपल्या पहिल्या मानवी अंतराळ उड्डाण मोहीम गगनयानसाठी पूर्णपणे तयार असून हा आत्मनिर्भर भारताच्या प्रवासातील नवीन अध्याय आहे, असा विश्वास संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी काल नवी दिल्लीत व्यक्त केला. गगनयात्री कॅप्टन शुभांशु शुक्ला, प्रसंत बालकृष्णन नायर, अजित कृष्णन आणि अंगद प्रताप यांच्या विशेष सन्मान समारंभात सिंग बोलत होते. भारत अंतराळाला केवळ संशोधनाचं क्षेत्र म्हणून पाहत नाही, तर ते अर्थव्यवस्था, सुरक्षा, ऊर्जा आणि मानवतेचे भविष्यातील द्वार आहे, असं सिंग म्हणाले.
भारतीय अवकाश संशोधन संस्था अर्थात इस्रोनं गगनयान मोहिमेसाठी महत्वाची असलेली पहिली एकत्रित एअर ड्रॉप चाचणी काल यशस्वी केली. पॅराशूट आधारित डिसिलरेशन यंत्रणा यामुळे प्रमाणित होण्यास मदत होणार आहे. इस्रो, हवाई दल, डीआरडीओ, नौदल आणि तटरक्षक दल यांनी संयुक्तपणे ही चाचणी घेतली. गगनयान मोहिमेअंतर्गत अंतराळवीरांना स्वदेशी बनावटीच्या यानातून अवकाशात पाठवणं आणि परत आणण्यात येणार आहे. यासाठी ही एअर ड्रॉप प्रणाली कौशल्यपूर्ण असणं आवश्यक आहे. संरक्षण संशोधन आणि विकास प्राधिकरण अर्थात डीआरडीओने एकत्रित हवाई संरक्षण शस्त्र प्रणालीची चाचणी काल यशस्वी केली. ओडिशाच्या किनाऱ्यावरून ही चाचणी घेण्यात आली. या यंत्रणेची विविध स्तरावर काम करण्याची क्षमता आहे. जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्र प्रणाली, कमी पल्ल्याच्या हवाई संरक्षण प्रणाली, क्षेपणास्त्र आणि लेझर आधारित आणि निर्देशित ऊर्जा शस्त्र यांच्यासाठी काम करणाऱ्या या यंत्रणेत ती वापरली जाणार आहे. देशाची संसद आणि विधानसभांमध्ये विवेकी वर्तन, साधक बाधक चर्चा आणि नियमांचं पालन झालं तरच लोकशाही बहरते, असं मत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केलं. नवी दिल्लीत काल अखिल भारतीय विधिमंडळ पीठासीन अधिकाऱ्यांच्या 2 दिवसांच्या परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. देशाच्या केंद्रीय कायदे मंडळाचे पहिले अध्यक्ष म्हणून विठ्ठलभाई पटेल यांनी पदभार स्वीकारल्याच्या घटनेला 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं ही परिषद दिल्ली विधानसभेत आयोजित करण्यात आली आहे. लोकप्रतिनिधी जेव्हा व्यक्तिगत किंवा पक्षीय हितांपेक्षा राष्ट्र सर्वतोपरी हे मूल्य जोपासतील तेव्हाच लोकशाहीची प्रतिष्ठा राखली जाईल. विधिमंडळं ही जनतेचा आवाज पोहोचवण्याचं माध्यम बनायला हवीत, असं शहा म्हणाले. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. भारत आपल्या राष्ट्रीय हिताचं रक्षण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहील, अशी ग्वाही रशियातील भारताचे राजदूत विनय कुमार यांनी काल दिली. एका रशियन वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. तेल खरेदी संदर्भात व्यवहारिक विचार करून निर्णय घेतले जातील, असंही अमेरिकेनं लादलेल्या आयात शुल्कासंदर्भात विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी स्पष्ट केलं. अमेरिकेचा हा निर्णय अन्यायी असल्याचंही ते म्हणाले. भारताचे ऊर्जा धोरण आपल्या नागरिकांसाठी विश्वासार्ह तेलपुरवठा सुनिश्चित करण्याचे आहे. भारत रशिया व्यापार परस्पर हितसंबंध आणि बाजारपेठेतील घटकांवर आधारित आहे. अमेरिका आणि युरोपीय राष्ट्रांसह इतर देशही रशियासोबत व्यापार सुरू ठेवत आहेत, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. रशिया आणि युक्रेन यांनी 146 युद्धबंदींची काल देवाणघेवाण केली. संयुक्त अरब अमिरातीच्या मध्यस्थीनंतर या नागरिकांची सुटका करण्यात आली, अशी माहिती रशियाच्या संरक्षण दलाकडून देण्यात आली आहे. सुटका झालेल्या रशियन नागरिकांना बेलारुसमध्ये मानसिक आणि वैद्यकीय मदत देण्यात येत आहे. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी संयुक्त अरब अमिरातीचे आभार मानले आहेत. 2022मध्ये रशियाने केलेल्या कारवाईदरम्यान या नागरिकांना पकडण्यात आलं होतं.
गेल्या 23 जुलै रोजी इस्तांबुल इथं रशिया आणि युक्रेन दरम्यान शांततेसाठीची तिसरी फेरी पार पडली होती. त्यावेळी 1200 नागरिकांची सुटका करण्यासंदर्भात सहमती दर्शवण्यात आली होती. दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष सिरिल रामापोसा यांनी रशिया युक्रेन शांतता प्रयत्नांवर चर्चा करण्यासाठी युरोपियन नेत्यांशी दूरध्वनीवरून चर्चा केली. रामापोसा यांनी झेलेन्स्की, फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन आणि फिनिशचे अध्यक्ष अलेक्झांडर स्टब यांच्याशी चर्चा केली आहे. 2047 पर्यंत भारत जगातील पहिल्या 5 क्रीडा राष्ट्रांमध्ये स्थान मिळवण्याची अपेक्षा क्रीडामंत्री मनसुख मांडवीय यांनी काल व्यक्त केली. अहमदाबाद इथं झालेल्या भारोत्तोलन अजिंक्यपद स्पर्धेच्या उद्घाटन समारंभाला संबोधित करताना ते बोलत होते. भारतीय फलंदाज चेतेश्वर पुजारा यानं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील सर्व प्रकारांमधून काल निवृत्ती जाहीर केली. आपल्या कारकिर्दीबद्दल आपण समाधानी असून योग्य वेळी थांबत आहोत, असं पुजारानं निवृत्तीची घोषणा करताना म्हटलं आहे. कॅनडातील विनिपेग इथं झालेल्या युवा जागतिक अजिंक्यपद तिरंदाजी स्पर्धेत महाराष्ट्रातील मुलींनी अभिमानास्पद कामगिरी केली आहे. शर्वरी शेंडे हिनं काल 18 वर्षांखालील मुलींच्या गटात वैयक्तिक सुवर्णपदक पटकावलं. सध्या सुरू असलेल्या या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणारी शर्वरी ही दुसरी भारतीय महिला स्पर्धक ठरली आहे. याआधी पाण्याच्या योजना विस्कळीत झाल्या आहेत. हवामान खात्याने या महिन्याच्या 30 तारखेपर्यंत राज्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. पुढील 12 तासात बिलासपूर, हमीरपूर, कांगडा, किन्नौर, कुल्लू, मंडी, शिमला, सिरमौर, सोलन आणि उना या 10 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर 7 जिल्ह्यांमधील शैक्षणिक संस्थांमध्ये आज सुटी जाहीर करण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाने पुढील 2 दिवस देशाच्या वायव्य भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. उद्यापर्यंत गुजरात, ओडिशा, राजस्थान आणि उत्तराखंडमधील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. आसाम, मेघालय, बिहार, छत्तीसगड, किनारी आंध्र प्रदेश, हरियाणा, पंजाब, दिल्ली, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमधील काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. भारत फिजी द्विपक्षीय संबंध दृढ करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज फिजीचे पंतप्रधान सितिवेनी राबुका यांना भेटणार. गगनयान मोहीम ही आत्मनिर्भर भारतासाठी नवा अध्याय, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचे गौरवोद्गार. या मोहिमेसाठी महत्वाच्या पॅराशूट आधारित डिसिलरेशन यंत्रणेची यशस्वी चाचणी. जागतिक अजिंक्यपदात पावसामुळे जनजीवन विस्कळीत. पुढील काही दिवस वायव्यसह उत्तर भारतात मुसळधार पावसाचा इशारा. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.